तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, तर मी चाललो आहे आज आपल्या आद्रकीवर नवीन फवारणी करण्यासाठी. तर आपल्या आद्रकीला आज त्रेसष्ट दिवस पूर्ण झाले आहेत. तर तुम्ही म्हणाल की फवारणीत काय घेतलं, तर फवारणीत घेतले मी हे तीन प्रोडक्ट, निटेओ, अवतार आणि कोराजन. आपण सकाळी औषध सोडलं होतं, तर आपला पंप इथेच होता. आपलं वावर हे पस्तीस गुंठे आहे, म्हणजेच बारा बेड आहे. तर निटेओच्या मी तीन पुड्या घेतल्या होत्या, एका पंपात एक पुडी, तर एक पंप चार बेडला झाला पाहिजेत अशा हिशोबाने. कोराजन हे तीस एम एल होतं, तर एका पंपात मी दहा एम एल टाकलं. अवतार हे अडीचशे एम एल होतं, आपल्याला हे नव्या प्लस खोडवा आद्रकीवर मारायचं होतं, तर मी एका पंपात तीस एम एल टाकून घेतलं. तर ह्या बायर कंपनीच्या नेटिव्ह पुडीचा आद्रकीवर फायदा काय, तर बघा, आद्रकीमधील पानांवरील टिपके, करपा, ब्लाइड आणि इतर बुरशीजन्य रोगांवर प्रभावीपणे नियंत्रण ठेवते. आता या कोराजनचा फायदा काय, तर तो आहे कीटक आणि विशेषतः अळी आहे याच्यापासून आद्रकीला वाचवणे. आणि अवतारचा फायदा असा आहे, तर याचा फायदा आद्रकीचे जे नवे पानं आहेत यांना करपापासून वाचवणे आणि चांगल्या प्रकारे वाढवणे. तर मी माझ्या त्रेसष्ट दिवसाच्या आद्रकीला ही फवारणी करून घेतली. याचा रिझल्ट मी आठ ते दहा दिवसामध्ये व्हिडिओच्या रूपांतरात तुम्हाला दाखवेन. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपली अद्रक तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. धन्यवाद.